सर, काय सांगणार, आज साहेबांचा वाढदिवस आहे, आपण साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलात, काय भावना आहेत आपल्या?
साहेबांच्या कार्याला सॅल्यूट. त्यांनी केलेलं जे योगदान आहे Maharashtra ला, देशाला, सर्व क्षेत्रामध्ये, असं एकही क्षेत्र नाही आहे की ज्या क्षेत्रामध्ये साहेबांचं योगदान नाही. मग ते शेती असो, युवक असो, युवती असो, महिला असो, गोरगरीब जनता असो, सगळ्या क्षेत्रात, क्रिकेट असो, खेळ असो, सगळ्या क्षेत्रामध्ये योगदान आहे. त्यांच्या योगदानाला सॅल्यूट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना दीर्घायुष्य लाभो, आमचं आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून असंच उत्तरोत्तर देशाचं आणि राज्याचं भलं व्हावं हीच ईश्वराला प्रार्थना राहील. त्यांच्या सर्व इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, त्यांना निरोगी जीवन मिळावं. आमच्यासारख्या सहकाऱ्यांचं किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं मनापासून त्यांना अभिष्टचिंतन.
आज 86वा वाढदिवस साहेबांचा या ठिकाणी साजरा होतोय. आजही या वयामध्ये एका दुर्धर आजाराला सोबत घेऊन आज संपूर्ण Maharashtra च नव्हे तर देश साहेब स्वतः पिंजून काढत असतात. याच्यातून आपल्याला काय नेमकी प्रेरणा मिळते?
मला वाटतं खरोखर एक लक्षात घ्या, कोणत्याही तरुण माणसाला या सगळ्या गोष्टींपासून इतकी प्रेरणा मिळते. अहो, मला एक सांगा की ऑपरेशनच्या नंतर 7व्या दिवशी Maharashtra च्या लोकसभेच्या इलेक्शनच्या प्रचाराला बाहेर पडणारे पवार साहेब आहेत आणि आजही एवढ्या अडचणी, व्यथा असताना सुद्धा सातत्याने त्यांचं कार्य चालू आहे. मला वाटतं की यातूनच कर्म हीच खऱ्या अर्थाने जीवनाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो, हे त्यांच्यापासून शिकता येईल आणि सगळ्यांनी शिकावं आणि सगळ्यांनी त्यांच्या या कार्यापासून प्रेरणा घ्यावी.
साहेबांनी जे रोपटं लावलेलं होतं राष्ट्रवादी या पक्षाचं, मात्र साहेबांच्या हयातीमध्येच याच रोपट्याचे दोन तुकडे झालेले आहेत. आज या वाढदिवसानिमित्त या दोन रोपट्याच्या बाबतीत आपण काय सांगाल?
खरं तर हे व्हायला नकोच होतं. फार मोठी आमच्या सगळ्यांसाठी ती शोकांतिका आहे, दुर्दैवाचाच भाग आहे, कारण खूप मेहनतीने सगळ्यांनी पक्ष उभारला आणि त्यातून अशा पद्धतीने ही घटना घडली. ही नकोच व्हायला होती, दुर्दैवाची घटना आहे. पण मला या निमित्ताने एवढंच सदिच्छा द्यायच्यात की पुन्हा एकदा राष्ट्रवादी पवारसाहेबांचा विचारधारा ही पुन्हा एकदा सगळी एक रूपाने कामाला यावी, अशी मात्र मनापासूनची सदिच्छा या निमित्ताने मी व्यक्त करतो.
निश्चितच. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदमसह विजय गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.